प्रमाणात आज इथं या मीटिंगसाठी उपस्थित आहे. महिलांनी सुद्धा बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं काम करता येतं. छोटे छोटे जे लघु उद्योग आहेत, जे तुम्ही घरी बसून सुद्धा तुम्हाला व्यवसाय करणारे जे उद्योग आहेत ते सुद्धा बचत गटाच्या माध्यमातून करता येतात. त्यामध्ये शिवण क्लास असेल, रेसिपीचा व्यवसाय असेल, पार्लरचा व्यवसाय असेल किंवा अधिक करून जे शेतीला पूरक असणारे व्यवसाय, कुक्कुटपालन असणार आहे, शेळीपालन असणार आहे, या बाबतीत सुद्धा महिलांनी हे छोटे व्यवसाय जर त्यांनी भाग घेतला तर त्यांना महिलांमधून सुद्धा थोडीफार आपल्याला सगळ्या त्या कुटुंबाला आर्थिक गुजरण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून महिलांनी सुद्धा थोडंसं पुढे येऊन व्यवसायामध्ये आपण सातत्यानं सहभागी झालं पाहिजे. आपण आपल्या कुटुंब प्रमुखाला सुद्धा आपल्याकडून काही 10 रुपये आपल्या कुटुंबापर्यंत मिळण्यासाठी सुद्धा आपण थोडीशी हालचाल केली पाहिजे. या बाबतीत सुद्धा आमच्या संघटनेच्या माध्यमातून सुद्धा पुढं छोटे छोटे जे उद्योजक मेळावे ते सुद्धा पुढे भविष्यात आपल्याला घ्यायचे की शेवटी उद्योग व्यवसाय कोणता करावा हे सुद्धा सगळ्यांना विचारविनिमय करून, समन्वय करून जर तुमच्या समोर जर काही उद्योग किंवा व्यवसायाची जर निर्मिती ठेवली तर तुम्हालाही त्या बाबतीतली चांगल्या पद्धतीनं चॉईस असेल. म्हणजे महिलांमध्ये सुद्धा एक चांगल्या पद्धतीनं रयत क्रांती संघटनेमध्ये आज आम्ही विदर्भात बघितलं की भरपूर महिला आज या संघटनेमध्ये काम करायला तयार आहेत. मी त्यांचाही खूप मनापासून धन्यवाद देतो, त्यांना अभिनंदन त्यांचं करतो. अशा.